आपलं चॅनल मराठी चॅनल cinema चोवीस.
कसलं डॅशिंग आहे हा. कसलं बोलतो,
आणि ते पण जर नाही जमलं ना तर वरडायचं.
कसली फायटिंग करतो हा. श्वेता, आले आले.
मंदार कोण आहे रे?
काय झालं भाई? नाही म्हणजे आमच्याकडून काय चूक झाली का?
तू मंदार आहे हं?
नाही.
विचारेल ना तेवढ्याच प्रश्नांची उत्तरं द्यायची, फालतू प्रश्न नाही विचारायचे.
मी मंदार आहे. काय चूक झाली का?
भावा, thank you very much भावा. अरे तू आपल्या बहिणीला वाचवलंस. अरे अख्खा एरिया आपल्याला घाबरतो, पण साला आपल्या बहिणीला वाचवायला आपणच नव्हतो. तिची छेड काढली तेव्हा तू तिला वाचवलंस भावा. भावा thank you भावा. भावा कधी पण गरज लागली ना का रम्याला आवाज द्यायचा. रम्या, हा रम्या नाव आहे भाई. वचनाला जागणार, यारी पक्की. अरे दे दुश्मनाला बुक्की. भाई खरंच भाई लय आभारी आहे भाई.
काय रे? नाही, मी तुला सकाळपासून बघतोय, रात्री पण तू जेवला नाही. काय तुला काय वाटलं मी जेवलो असेल? अजिबात नाही.
काय बोलतो?
झाल्या तू निघून गेला, तुझ्या पाठी मी पण आलो. अरे मला माहिती आहे छकुली ना तुला जाम आवडते, तू तू तिच्यावर प्रेम करतो रे. मग पण तिला नाही कळत, तिला अजिबात नाही कळत. राहू दे रे. त्या पोरीचा नाद ना तू सोडून दे, तुला मी आत्ताच सांग.
अरे कसं सोडू, कसं सोडू? आपल्याला तिला आवडते, मनापासून प्रेम केलंय आयुष्यात तिच्यावर. ए, मला वाटतं ना एकदा तिला मी ना विचारतोच, सोक्ष मोक्षच करतो. तिला माझ्या मनातलं सांगणार, हे बघ जे पण काय असेल ना ते मला हो का नाही आरपार सांग. आणि जर ती नाही म्हणाली ना तर आयुष्यात परत तिचं तोंड बघणार नाही.
हा, हे मात्र एकदम भारी बोलला, तोंड बघणार नाही. हे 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 पाहिजे आपल्याला. परत तिच्याकडं बघून पण बघायचं.
ते पण मला एक शेवटचं विचारायचं आहे, विचारू ना?
हे बघ, यावेळेस तिने जर तुला इज्जत दिली तर ठीक, नाहीतर त्या छकुलीचा विषय कॅन्सल. टेन्शन नको घेऊ रे. हे हे घे, चल, तू घे घे घे.
तू म्हणतो ना पिणार कोण तुझी कोणतं?
हा. घे रे. चल, आजपासून मी आहे तुझ्यासोबत.